महाराष्ट्र राज्याचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आष्टी येथे भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी चौकात आयोजित भव्य रांगोळी स्पर्धेला मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी रिबीन कापून उद्घाटन करून स्पर्धेची सुरुवात केली. रयतेचे राजे शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. महाराष्ट्रात शिवशाही सरकार आहे. महिलांचे सशक्तीकरण करणे सुरू आहे. युवकांनी शिवाजी महाराजांचे कार्य जनतेसमोर ठेवून आदर्श निर्माण करावा, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केले. आष्टी येथील श्री छत्रपती शिवस्वराज्य सेवा संस्था यांचेतर्फे शिवाजी महाराज चौकात आयोजित रांगोळी स्पर्धा व शिवाजी महाराज थीम स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी शिवाजी महाराज यांच्या जीवनावर विविध प्रकारच्या झाकी तयार करण्यात आल्या होत्या. आंबेडकर चौकातून शिवाजी चौकापर्यंत स्पर्धकांनी रांगोळी काढली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त बाईक रॅली आणि सायंकाळी डीजेच्या गजरात भव्य दिव्य शिवरॅली काढण्यात आली. या रॅलीत हजारोंच्या संख्येत लहानांपासून तर वृद्धांपर्यंत युवा, युवती, पुरुष, महिला सहभागी झाले होते. आष्टीमध्ये मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली.